जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सदस्यांचे स्थायी समितीच्या सभेकडे पाठ फिरवल्याने महिनाभरात दुसऱ्यांदा स्थायी समिती सभा कोरमाभावी तहकूब करण्याची वेळ आली. नंदुरबार जिल्हा परिषदेत सत्ताधाऱ्यांच्या मनमानी कारभारास कंटाळून होत आहे विरोधी पक्षकडून घडामोडी. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा गेल्या महिन्याच्या सप्टेंबर 11 रोजी कोरमाभावी रोजी तहकूब झाली होती व या महिन्यातील अशा दोन स्थायी समितीच्या सभांचे आयोजन 9 ऑक्टोबर रोजी करण्यात आले होते. मात्र सभेत जिल्हा परिषद अध्यक्षांसह अवघे दोनच सदस्य उपस्थित असल्याने कोरमाभावी चालू महिन्याची स्थायी सभा तहकूब करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर मागील महिन्यात तहकूब करण्यात आलेल्या सभेचा अध्यक्षांसह दोन सदस्यांच्या उपस्थितीत आढावा घेण्यात आला. येत्या ऑक्टोबर 14 रोजी चालू महिन्यातील 9 ऑक्टोबरची तहकूब करण्यात आलेली सभा घेण्यात येणार असल्याचे जिल्हा परिषद प्रशासनाकडून सांगण्यात आले. अवघ्या महिनाभरात दुसऱ्यांदा स्थायी समितीची सभा जिल्हा परिषदेतील सत्ताधाऱ्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून सदस्यांनी स्थायी समितीची सभा व सर्वसाधारण सभा याकडे पाठ फिरवत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासनावर अशा प्रकारे सदस्य पूर्ण न उपस्थित असल्याने तहकूब करण्याची वेळ आली आहे. 9 ऑक्टोबर रोजी एकाच दिवशी दोन सभांचे आयोजन करण्यात आले होते. पहिली सभा दुपारी 1 वाजता तर दुसरी सभा 2 वाजता नियोजन करण्यात आले होते. मात्र 2 वाजून 50 मिनिटांनी प्रत्यक्ष अध्यक्षांच्या उपस्थितीत सभेला सुरुवात करण्यात आली. नियोजित वेळेच्या 1 तास 50 मिनिटे उशिराने सभेला सुरुवात करण्यात आली. सभेला अध्यक्षांसह विरोधी गटातील केवळ दोनच सदस्य उपस्थित होते. अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी उपस्थित असलेले जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी, राया मावची यांच्याशी चर्चा करून सप्टेंबर 11 रोजीची तहकूब सभा आज घ्यावी असे जिल्हा परिषद प्रशासनास सूचित करण्यात आले. त्यामुळे सभेला सुरुवात होत विविध विभागांचा 10 मिनिटात आढावा घेण्यात आला तर नियोजित सभा कोरमाभावी तहकूब झाली. ही सभा सोमवारी ऑक्टोबर 14 रोजी घेण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर एकाच दिवशी पहिल्यांदाच दोन सभा होणार असल्याने याकडे लक्ष लागून होते. सभेच्या अध्यक्षस्थानी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित होत्या. मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन पी.
एस. कोल्हे व्यासपीठावर उपस्थित होते. 2 वाजेपर्यंत मोजकेच विभागप्रमुखांची उपस्थिती होती. यामुळे दोन्ही सभा पुन्हा तहकूब होतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली. दरम्यान 2.37 वाजता विरोधी गटातील राया मावची व रतन पाडवी सभागृहात आले. त्यानंतर 2.46 वाजता अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित व मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार यांचे आगमन झाले. त्यानंतर चर्चा करून सभा घेण्यात आली. यावेळी राया मावची यांनी पावसाळ्यात रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली असून गावांचा संपर्क तुटल्याने तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी केली. 14 पैकी अवघे तिघे उपस्थित नियोजित सभेस उपस्थित होते, तर कोरमाभावी स्थायी समितीची सभा तहकूब करावी लागली. सभेला विरोधी पक्षनेते राया मावची व रतन पाडवी हे दोनच सदस्य उपस्थित होते. सत्ताधारी गटाचे सभापती व एकही सदस्य उपस्थित नव्हते. स्थायीचे 11 सदस्य असताना केवळ दोनच सदस्य उपस्थित असल्याने कोरमाभावी सभा तहकूब करण्यात आली. ऑक्टोबर 14 रोजी घेण्यात येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.